3 ऑगस्ट 2025 रोजी प्रथम, द्वितीय, तृतीय पारितोषिक वितरण उधळे येथे माननीय मिलिंदभाऊ झोले यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडण्यात आला. यावेळेस खोडाळा भागात ख्रिश्चन धर्माचा प्रचार हा चालू होता आणि म्हणून हिंदू धर्मांची दिशाभूल होऊ नये, हिंदू संस्कृती परंपरा टिकून राहिली पाहिजे म्हणून सार्वजनिक मंडळ गणपती सजावट हा उपक्रम राबवण्यात आला आणि यावेळी खोडाळा विभागातील 24 गणेश मंडळाने सहभाग नोंदवून आपली कलाकृती आणि सजावट साजरी केली. मंडळ गणपती सजावट स्पर्धा 2024-25 आपली संस्कृती जतन करणारी आणि संस्कृतीचा प्रचार करणारी, त्याबरोबरच समाजाला चांगला संदेश देणारी सजावट हा विषय देऊन खालील मंडळांना भेटी देऊन क्रमांक देण्यात आले. ओमसाई मित्रमंडळ बादलपाडा, शेतकरी आणि शेतीविषयक माहिती, राजू झुगरे प्रथम पारितोषिक 501 रुपये आणि ट्रॉफी, प्रमाणपत्र, 10 टी शर्ट, पैठणी. मोरया मित्रमंडळ उधळे, जेजुरी गडाची प्रतिकृती, मोहन गवारी द्वितीय पारितोषिक 401 रुपये, ट्रॉफी, प्रमाणपत्र, 10 टी शर्ट. सार्वजनिक गणेशोत्सव वासिंद, आदिवासी जीवनशैली कार्यपद्धती, श्री गोविंद गोलवड तृतीय पारितोषिक 301 रुपये, ट्रॉफी, प्रमाणपत्र, 10 टी शर्ट असे बक्षीस वितरण देण्यात आले. यावेळी माननीय उपसभापती श्री एकनाथ झुगरे साहेब, वैभव मुकणे साहेब, उपसरपंच सायदे दिगंबर पाटील, ईश्वर गांगुर्डे, आनंद शिंदे, मिलिंद काळे, ललित मुतडक, राजू झुगरे, रमेश झुगरे, रवी गोविंद झुगरे, संजय सारकते, नरेश झोले तसेच बक्षीसपात्र तीन मंडळाचे सदस्य उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सौरभ कांबळी, पालघर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.